नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या परीक्षेचं नियोजन कसं करावं याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला यश मिळवायचं असेल तर अशा प- स्वरूपामध्ये जर तुम्ही अभ्यास जर केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आता राहिलेले जे काही तुमच्याकडे एकवीस दिवस आहेत या दिवसामध्ये तुम्ही कशा स्वरूपामध्ये अभ्यास करता यावर हे तुमचं यश अवलंबून असणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नियोजन कसं करावं, कोणत्या विषयाला कशा प्रकारे नियोजन करावं आणि किती वेळ द्यावा याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण आरोग्यसेवकसाठी टी ट्वेंटी सिरीज चालू करणार आहोत, जी की तुमची तांत्रिक प्रश्नाची असेल. तर यामध्ये तुम्हाला प्रश्न आणि उत्तर दिलं जाईल. यामध्ये मित्रांनो तुमचा सराव ह्या चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पैकीच्या पैकी गुण मिळणारे विषय कोणते आहेत याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक हे जे काही पद आहेत मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पद आहेत जिल्हा परिषदेअंतर्गत. तर आता तुम्ही या ठिकाणी आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल, आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल व ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल. आता ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या दोन्हीसुद्धा पदाला अर्ज भरले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं मित्रांनो, तुमचा जो काय तर पहा अशा विद्यार्थ्यांनी आता काय करायचं. तर मित्रांनो पहा, ज्यावेळेस तुम्हाला ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक दोन्हीसुद्धा फॉर्म भरले असतील तर पहा तांत्रिक प्रश्नाचं नियोजन कसं करायचं. तर पहा, तांत्रिक प्रश्नाचं नियोजन करत असताना सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या पदासाठी फॉर्म भरला तर अशा विद्यार्थ्यांनी ग्रामसेवक या पदाच्या तांत्रिकसाठी दिवसातले दोन तास वेळ द्यायचा आहे. आरोग्यसेवक या पदासाठी दिवसातले तीन तास वेळ द्यायचा आहे. आता आरोग्यसेवकला जास्त वेळ काय द्यायचा, कारण की मित्रांनो आरोग्यसेवकच्या जागा जास्त आहेत म्हणून आरोग्यसेवकला जास्त वेळ द्या. त्याच्यानंतर मराठीला फक्त एकच तास वेळ द्या. मराठीला जास्त काय मित्रांनो, मराठीचा अभ्यास थोडा केला तरी चालेल, फक्त त्यामध्ये तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी शब्द म्हणजे व्होकॅबलरी करा, याच्यामध्ये फक्त मराठीला अर्धा ते एक तास दिला तरी चालतो, ठीक आहे. त्याच्यानंतर इंग्लिशला दररोजचे दोन तास द्या, इंग्लिशला दररोजचे दोन तास द्या आणि गणित बुद्धिमत्तेला तीन तास द्या. जी के वाचू नका, जी केमध्ये फक्त मित्रांनो तुमचं जे काय पूर्वीचं जी के झालं तेच आणि चालू घडामोडीला फक्त एक तास द्या, एवढाच अभ्यासाचं नियोजन करा. आता पहा मित्रांनो, तुमचे दोन तास झाले तांत्रिक क्वेश्चनचे, त्याच्यानंतर तीन तास झाले तुमचे आरोग्यसेवकचे तांत्रिकचे, म्हणजे पाच तासचं नियोजन तुमचं फक्त तांत्रिकचं असलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या दोन्ही पदासाठी अर्ज केलेले अशा विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला एक तास जो वेळ भेटेल तो एक तास तुम्हाला फक्त मराठीला द्यायचा आहे. त्याच्यानंतर इंग्लिशला तुम्हाला दोन तास वेळ द्यायचा आहे, मॅथ आणि रिजनिंगला तुम्हाला तीन तास वेळ द्यायचा आहे आणि चालू घडामोडीला फक्त तुम्हाला एक तास वेळ द्यायचा आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की सर आता आमचा दिवसामध्ये दहा ते बारा घंटे अभ्यास होणार नाही. तर मित्रांनो जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये अभ्यास हा करावा लागणार आहे, कारण की कॉम्पिटिशन हे जास्त असणार, तुम्हाला तीन आणि चार तास अभ्यास करून काही होणार नाही. आता ज्या विद्यार्थ्याचा बेसिक पाया पक्का आहे किंवा ज्या विद्यार्थ्याचं मॅथ आणि रिजनिंग बारावी सायन्स झाले अशा विद्यार्थ्यासाठी थोडंसं या ठिकाणी इजी जाऊ शकतं. परंतु जे काही विद्यार्थी आर्टवाले आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी दहा तास नियोजन करणं हे गरजेचं असणार आहे, कारण की मित्रांनो कॉम्पिटिशनसुद्धा जास्त असणार आहे. आता कॉम्पिटिशन का जास्त असेल तर तुमचे आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचे जे काही पेपर मागचे झाले आहेत त्या दृष्टिकोनातून मित्रांनो आता विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम कळाले आहे, त्यामुळे बऱ्यापैकी कॉम्पिटिशन या ठिकाणी वाढू शकतं. हे मात्र नाकारू नका, हे चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा, तुमच्या दिमागामध्ये पॅक करून ठेवा. ठीक आहे, हा झाला मित्रांनो जे विद्यार्थी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या दोन्ही पदाचं अभ्यास करतात या विद्यार्थ्यासाठी. आता ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल तर त्या विद्यार्थिनीसाठी जवळपास चार तास तुम्हाला आरोग्यसेविका या पदाच्या तांत्रिक प्रश्नासाठी द्यायचे आहेत. तुम्ही जवळपास एक तास फक्त मराठीला द्यायचं आहे, त्याच्यानंतर दोन तास तुम्हाला इंग्लिशला द्यायचे आहेत आणि तीन तास तुम्हाला मॅथ आणि रिजनिंगला द्यायचे आहेत. तर मित्रांनो आपण मॅथ आणि रिजनिंगचे क्लास स्टार्ट करणार आहोत, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असू द्या, अतिशय महत्त्वाचे, जे की आत्ता जे काही परीक्षा झाल्या या परीक्षेने अनुषंगानेच आपण मॅथ आणि रिजनिंग घेणार आहोत. अशा स्वरूपामध्ये तुमचं नियोजन असलं पाहिजे, म्हणजे चार तास आणि एक पाच तास, त्याच्यानंतरचे दोन तास पाच सहा सहा तास, त्याच्यानंतर तीन तास, म्हणजे जवळपास सहा आणि तीन नऊ तास. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेविका या पदाची तयारी करतात तर जवळपास नऊ ते आठ घंटे तुमचा अभ्यास झाला पाहिजे. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर आम्ही आमचा संसाराचा गाडा धकून या ठिकाणी अभ्यास करतो, तर अशा विद्यार्थिनींनी काय करायचं, दोनच तास द्या, दोनच तास द्या, तांत्रिकला दोन तास द्या, एक तास मराठीला द्या आणि तीन तास दोन तास या ठिकाणी रिजनिंगला, मॅथ आणि रिजनिंगला द्या आणि एक तास फक्त इंग्लिशला द्या. ज्या विद्यार्थी आता जसं तुम्हाला पहा, आता प्रत्येकाचं नियोजन असतं ते वेगवेगळं असतं आपल्या वेळेनुसार किंवा आपल्याला जो टाईम भेटतो त्यानुसार, परंतु माझ्या तरी मते जर तुम्हाला जेवढा वेळ या ठिकाणी अभ्यास करायसाठी भेटेल तेवढा वेळ सत्कारणी लावा आणि जर तुम्हाला वेळ अगदीच नसेल जर भेटत तरीसुद्धा असं काय नाही की तुम्ही आठ नऊ घंटे अभ्यास केला म्हणजे तुम्ही या ठिकाणी लागणार, तुम्ही तीन ते चार घंटे जरी अभ्यास केला तरीसुद्धा लागू शकता. परंतु ते कसं, जर तुमच्याकडे वेळ असून वेळ असून सुद्धा जर तुम्ही दोन ते तीन घंटे अभ्यास करत असाल तर हे फार चुकीचे. परंतु ज्या विद्यार्थ्याकडे खरोखर वेळ नाही किंवा ज्या विद्यार्थिनीकडे खरोखरच वेळ नाही तर अशा विद्यार्थ्यासाठी दोन तीन तास जरी केलं तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही मनावर दडपण बाळगू नका, तरीसुद्धा तुमचीसुद्धा पोस्ट निघू शकते. ठीक आहे, असं काय नाही की तुमच्याकडे वेळच नाही, मग वेळ नसल्यामुळं किंवा दोन ते तास दोन तीन घंटे वेळ भेटतो आपल्याला आणि जे विद्यार्थी आठ नऊ घंटे अभ्यास करतात तेच आपल्यासमोर जातील असं काही नसतं. परंतु जर तुम्हाला जास्त वेळ भेटत असेल तर द्या, नसेल जर वेळ भेटत तर तीन ते चार तास तरी निदान चार तास तरी वेळ काढा, निदान चार तास तरी वेळ काढा. आता ज्या विद्यार्थ्याशी वेळ कमी आहे, आता जे विद्यार्थी दिवसातला फक्त दोन ते तीन घंटे देऊ शकतात अशा विद्यार्थ्यांनी करायचं काय लक्षात ठेवा. आता अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, आता तुमचे काही जे दहा वीस दिवस तुमच्या हातामध्ये आहेत तर यापैकी जवळपास मित्रांनो दहा दिवस तुम्ही तांत्रिक करायचे, दहा दिवस पहा वीस दिवसापैकी दहा दिवस तुम्ही तांत्रिक करायचे, त्याच्यानंतर दोन दिवस फक्त तुम्ही इंग्लिश करायचे, त्याच्यानंतर तीन दिवस तुम्ही मॅथ आणि रिजनिंग करायचे आणि एकच दिवस फक्त तुम्हाला मराठी करायचे. ठीक आहे, आता यामध्ये मराठीमध्ये काय करायचं, त्यामध्ये समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द बाळासाहेब शिंदे सरांचे जरी केले तरी चालतील. ठीक आहे, जी केचं काही करू नका, जी केला फक्त एक तास या ठिकाणी चालू घडामोडीला द्या, कारण की जी के हा विषय असा आहे की काही विचारू जाऊ शकतो तुम्हाला. त्यामुळे मागचा जो काही तुम्ही दोन ते तीन वर्षामध्ये, कारण की ही दोन हजार एकोणीसची भरती आहे, तर दोन हजार एकोणीसपासून तो थोडाफार तुम्ही अभ्यास करतच आहात. ठीक आहे, त्यामुळे मागचं जे काही तुम्ही जी केचा अभ्यास केला तेवढ्याच भरोश्यावर तुम्ही या ठिकाणी जी केचे पेपर सोडू शकता, कारण की वेळ कमी आहे. नाहीतर जी केचा जरी अभ्यास केला तरीसुद्धा फायद्याचा, परंतु जी केला वेळ देऊ नका. माझं तरी वैयक्तिक मत आहे मित्रांनो, जी केला वेळ देऊ नका. I B P S आणि टी सी एस या मित्रांनो जी केमध्ये काही विचारू शकतात, त्यामुळे फक्त एक तास कंटिन्यू डेली आतापासून एक तास चालू घडामोडीला याचाच तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल, कारण की जी केमध्ये तुम्हाला चालू चालू घडामोडी जास्त विचारल्या जातात. अशा प्रकारे तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना कमी वेळ भेटतो दिवसामध्ये अशा विद्यार्थ्यांनी अशा स्वरूपामध्ये अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर पहा, ग्रामसेवकचा अभ्यास करत असताना आता जे विद्यार्थी स्पेशल ग्रामसेवकचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी, जे विद्यार्थी स्पेशल ग्रामसेवकचा अभ्यास करतात त्यांनी चार तास दिवसातले चार तास तांत्रिकला द्यायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर एक तास तुम्ही कंपल्सरी मराठीला द्यायचा आहे, त्याच्यानंतर दोन तास तुम्ही कंपल्सरी इंग्लिशला द्यायचे आहेत, त्याच्यानंतर एक तास तुम्ही दररोज चालू घडामोडीला द्यायचा आहे आणि पंचायत राजला दररोज एक तास द्यायचा आहे. यामध्ये तुमची त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती असेल, त्याच्यानंतर तुमचं माहिती तंत्रज्ञान कायदा असेल, याला दररोज एक तास म्हणजे माहिती तंत्रज्ञानाला एक तास द्या. म्हणजे माहिती तंत्रज्ञान मित्रांनो हा खूप छोटा टॉपिक आहे, तुम्ही दोन तीन व्हिडिओ जरी पाहिले याच्यामधले आपल्या यूट्यूबवरले तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि तुम्ही मॅथ आणि रिजनिंगला जवळपास दररोज डेली दोन तास द्या, आजपासून डेली दोन तास द्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता मित्रांनो या ठिकाणी अशा स्वरूपामध्ये जर अभ्यास जर केला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे वाचत असताना पहा, तुम्ही दहावीचा विज्ञानचा भाग एक आणि भाग दोन वाचत असताना वहीमधले जे काय स्वतःच्या नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. का काढण्याचा प्रयत्न करा मी तुम्हाला सांगतो, कारण की जे की तुमची दोन ते तीन दिवसा परीक्षा असेल तर तुमच्या स्वतःच्या नोट्स या ठिकाणी वापरा. आणि तुम्हाला असं वाटतं की हा भाग परीक्षेला येऊ शकतो तो शंभर टक्के तो नोट डाऊन करा. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो की पाठांतराचा भाग असेल हा सुद्धा तुम्ही नोट डाऊन करा. त्याचा फायदा तुम्हाला असा होतो की जर तुम्ही पाठांतराचा भाग नोट डाऊन जर केला तर तुम्हाला त्याचा फायदा हमखास होतो. कसा होतो तर तो जो की तुम्ही भाग लिहिलेला आहे पाठांतराचा आहे तो दिवसातून दररोज एक ते दोन तास नुसता डोळ्याखालून या ठिकाणी घालायचा आहे. एक ते दोन तास नाही, सॉरी, म्हणजे तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा. आता उदाहरणार्थ तुम्ही दहा सूत्र लिहिले आहेत रेणुसूत्रे, हे जर तुम्हाला पाठ करायचे असतील, हे पाठ जर होत नसतील तर दररोज फक्त पाच पाच मिनिटाचा वेळ द्या. दररोज पाच मिनिट फक्त ते पाठ करूच नका बिलकुल, फक्त तुमच्या नजर घालून घाला, तुम्हाला शंभर टक्के ते परीक्षेमध्ये आठवणार आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्ही अभ्यास करायचा आहे, शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी ग्रामसेवकची तयारी करतात तर अशा विद्यार्थ्यांनी तांत्रिकचा जो काही कृषीचा घटक आहे कृषीला जास्तीत जास्त वेळ द्या. याच्यामध्ये पिके, पिकाच्या जाती, त्याच्यानंतर पिकावर पडणारे रोग, त्यावर उपाय म्हणून काय करायचे, कोंबड्या, कोंबड्याच्या जाती म्हणजे पशुसंवर्धन विभागाशी संबंधित तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये तुम्ही नियोजन जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. आणि जर तुम्हाला मॅथ आणि रिजनिंगचे क्लास लावायचे असतील, मॅथ आणि रिजनिंगमध्ये जर पैकीचे पैकी गुण घ्यायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये आता ग्रामसेवकचा जो काही पेपर झाला होता त्यामध्ये गणितचे जे काही क्वेश्चन पंधरा विचारले होते, तर हे क्वेश्चन कसे विचारले होते त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या आणि नंतरच मग तुम्हाला क्लास लावायचे किंवा नाही तुमच्यावर डिपेंड करतं. म्हणजे कारण की तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गणित पाहत त्याच लेवलचे गणित तुम्हाला जवळपास ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदासाठी विचारले जात आहे. त्यामुळे मग तुमच्यावर डिपेंड करतं. जर तुम्हाला असे सो स्वरूपाचे गणित जर सोपे वाटत असतील तर तुम्ही बिलकुल क्लास लावू नका, परंतु हे गणित जर तुम्हाला अवघड वाटत असतील तर शंभर टक्के तुम्ही क्लास लावू शकता. कारण की पहा, गेलेली संधी परत मित्रांनो मिळणार नाही, गेलेली संधी परत मिळणार नाही. त्यामुळे आलेल्या संधीचं आपल्याला जर सोनं करायचं असेल तर आपले पैकीचे पैकी जे काही गुण देणार आहेत, मराठी हा विषय तुम्हाला पैकीचे पैकी गुण देणार आहे. त्याच्यानंतर मॅथ आणि रिजनिंग हे दोन जे काय मराठी आणि मॅथ आणि रिजनिंग हे तुम्हाला पैकीचे पैकी गुण देणारे विषय आहेत. त्यामुळे या विषयाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, याकडे दुर्लक्ष करू नका. याकडे जर मित्रांनो पहा, एक जरी मार्क आपला या ठिकाणी एक क्वेश्चन जरी चुकला तरी दहा ते पंधरा मुलं आपल्यासमोर जातात. सोपे क्वेश्चन चुकल्यामुळं फाय आपल्याला तोटा काय होतो, जर आपला सोपा क्वेश्चन जर चुकला तर सोपा क्वेश्चन हा जवळपास जेवढे विद्यार्थी परीक्षा देतात त्यापैकी शंभर ते दोनशे विद्यार्थ्यांना येतो. त्यामुळे शंभर दोनशे विद्यार्थी आपल्यासमोर निघून जाऊ शकतात. त्यामुळे सोपा क्वेश्चन कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकला नाही पाहिजे याची तुम्ही दक्षता घ्या आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला मॅथ रिजनिंगची बॅच जॉईन करायची असेल तर मी जो काही नंबर दिला आहे त्या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ग्रामसेवकचे जे काही पेपर झाले होते त्यामध्ये मॅथ रिजनिंगचे जे काही क्वेश्चन विचारले त्याची लिंक देत आहे आणि मी माझा मोबाईल नंबरसुद्धा त्यामध्ये देत आहे. जर तुम्हाला क्लास लावायचे असतील तर त्या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.